प्रेक्षकांचा उदंड प्रतिसाद मिळत असलेला झी 24 तासचा लोकप्रिय कार्यक्रम लोकसभेचा रणसंग्राम नांदेडनंतर आज लातूरमध्ये राजर्षी शाहू महाविद्यालयात होतोय. या कार्यक्रमात लातूर लोकसभा मतदारसंघातल्या समस्या जाणून घेतल्या जाणार आहेत. या कार्यक्रमात लातूर लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रतिनिधी, नेते मंडळी मतदारांच्या मनात असलेल्या प्रश्नांना थेट उत्तरं देणार आहेत. या विशेष कार्यक्रमात जिल्ह्यातले सत्ताधारी, विरोधी पक्षाचे नेते मंडळी, विविध सामाजिक संस्था, संघटनांचे पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, व्यापारी, डॉक्टर, वकील तसंच जागरूक मतदारांचा समावेश असेल. झी 24 तासच्या रणसंग्राम या कार्यक्रमाची उत्सुकता लातूर जिल्ह्यात शिगेला पोहोचलेली दिसते. या संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी शशिकांत शिंदे यांच्याकडून, शशिकांत पाटील यांच्याकडून. शशिकांत, काय एकंदरीत वातावरण दिसतंय आहे लातूरमध्ये आणि लातूरच्या मतदारांच्या मनात नेमकं काय आहे?
सुवर्णा, लातूर हा मोठा राजकीय जिल्हा म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये परिचित आहे आणि निश्चितपणे लातूरच्या मतदारामध्ये मोठा उत्साह आहे. लातूर लोकसभेचा रणसंग्राम हा जो आपला कार्यक्रम आहे त्याच्याबद्दल लातूर जिल्हा हा <clears throat> गेल्या काही वर्षापासून दुष्काळामुळे संपूर्ण राज्यात देशात प्रसिद्ध झालेला आहे.
हो
लातूरला रेल्वेनं पाणी आलं होतं 3 वर्षापूर्वी. याही वर्षी दुष्काळाचे चटके गेल्या 3 वर्षानंतर लातूरला बसत आहेत. लातूर हा अनुसूचित जातीसाठी राखीव असलेला मतदारसंघ आहे 2009 पासून आणि विद्यमान खासदार हे भाजपचे आहेत.
हो
मात्र भाजपच्या खासदारांचं यावेळेस तिकीट कापल्यामुळं वेगळी चर्चा या लोकसभेच्या मतदारसंघामध्ये निर्माण झालेली आहे.
हो हो
एकूणच लातूर लोकसभेचा जो ज्या समस्या आहेत त्यावर चर्चा करण्यासाठी लातूरची मतदार अतिशय उत्सुकतेने वाट पाहत आहेत आणि आज दुपारी 4 वाजता आपण थेट लाईव्ह हा कार्यक्रम करणार आहोत.
हम्म हम्म हो
लोकसभेचा रणसंग्राम लातूरच्या राजर्षी शाहू महाविद्यालयाच्या कॅम्पसमधून हा कार्यक्रम होत आहे, जे मुख्य बसस्थानकाच्या पुढे आहे.
हम्म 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 निश्चित.
सुवर्णा.
धन्यवाद शशिकांत या संपूर्ण माहितीसाठी तुम्हाला.